नमस्कार, मी संकेत आगरे, तुमचा होस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे डे टू गणपतीचा आणि आज असं काय करण्यासारखं नाही पर्टिक्युलरली. तर आता आपण चाललोय मी आणि करण मालगुंडला, थोडा आम्ही फिरून येतो, काहीतरी शॉपिंग वगैरे करू, नाही तर कुठेतरी असंच काहीतरी फिरून येऊ. करणच्या बाईकची सर्व्हिसिंग करायची, तर बघूया ते सर्व्हिसिंग पण करूया, झाली तर तर बघूया आणि येऊया. चला तर मग. हाय करण, हे आमच्या आग्र्यांचे डॉक्टर किरण आगरे. चलो अ पलवले, ह्याला पलवलेला आम्ही, हा काय पल्लवीला आम्ही पलवलेला. ई चकली. तर ही आहे करणची गाडी. गाडीला चाललो आम्ही सर्व्हिसिंग करायला, डॉमिनार फोर हंड्रेड. तर ही आहे कोकणातली black beauty, black beauty, black beauty.
चय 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 तोरेंदेर माडार चडटा, चय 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 तोरेंदेर माडार चडटा, चय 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 तोरेंदेर माडार चडटा, माडार चडोन अशें गायता. यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन,
आता आलो आम्ही सुधा शांतीला. तर बऱ्याच दिवसाने आम्ही सुधा शांतीमध्ये वडा सांबार खायला आलोय. वडा सांबार इथला आहे ना एक नंबर फेमस आहे, मालगुंडमध्ये फेमस सुधा शांतीचा वडा सांबार दाखवतो तुम्हाला. तर हा वडा आहे आणि सांबार, चटणी, पाव.
यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन, यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन, यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन.
इथला फेमस आहे.
आगो चेडवा कित्याक तूं लजताय, दिसतेच म्हाका पळोवन तूं आसताय, मोगान म्हज्या व्हडलाशें दिसता, काजार जातेलें दिसता. मायगे मायगे बायलान मातशें ये म्हूण पळे, पयगे पयगे चेडो म्हणटा.
मी आता आलो आहे पेट्रोल पंपावर मग गणपतीपुळ्याच्या, आणि गणपतीपुळ्याच्या पाठचा व्ह्यू बघा पेट्रोल पंपच्या इथे, गणपतीपुळे पेट्रोल पंप.
सांतातोनीच्या दोंगरार बागले आपयताय.
कोकणात आलं ना की एकदम पीस आहे, पीस. मागे बघू शकता, एवढा सुंदर क्लायमेट आणि नेचर आहे ना आमच्या इकडचा, मला जाम आवडतो, जाम खरंच. गणपतीपुळ्यात काय काय फिरण्यासारखं आहे याच्यावर आहे ना मी एक व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे प्रॉपर व्लॉग असतील, दोन तीनच असतील पण प्रॉपर असतील की कोकणात आल्यावर तुम्ही काय फिरू शकता. चला मग तुम्हाला दाखवतो अजून.
सांतातोनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक. सांतातोनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक दोडे मोडिताय. सांतातोनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक दोडे मोडिताय. आनी येदे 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 व्हडले हाडाचे
तर बाईक पण चालवली मी आता, आता जस्ट आलेलो आम्ही घरी, जाम मजा आली, एक नंबर वाटते ही बाईक खरंच. चारशे सी सी अशी घोड्यासारखी पळते नुसती, बैलासारखी अशी ओढली ना की घुम, कडक कडक वाटते खरंच. चल चौका जा, एक नंबर. म्हणजे ओढली ना, फर्स्ट टाइम असं चालवली मी ही गाडी, फर्स्ट टाइम नाही थर्ड टाइम चालवली, त्याच्या आधी पण चालवली होती पण आज बऱ्याच वर्षांनी चालवली, दोन की तीन वर्षांनी चालवली. चारशे सी सी. तर असेच फिरायला गेलो होतो आम्ही, एक लुक घेतलेला की काय आहे गावामध्ये, एक प्रॉपर व्हिडिओ देखील बनवेन त्याची मी. आता आलोय आम्ही आमच्या परत आगऱ्यांच्या घरांच्या इकडे, ही आहे किरणचं घर. तर आता चाललोय आम्ही पोहायला दावडेवाडीमध्ये. माझ्याबरोबर निल्यादा आहे, प्रशांत, दीपू, गजादा आणि डॉक्टर आमचे येत नाहीत.
मायगे मायगे बायलान मातशें ये म्हूण पळे. पयगे पयगे तो चेडो म्हणटा म्हाका तोडे.
आता आम्ही पोचलोय मालगुंडच्या धरणावर. हो का लुक हाय करा रे. आता पोचलोय आम्ही.
मायगे मायगे तो काजार जावंक सोदता म्हजे कडे. नागे नागे हांव काजार जावची ना ताचे कडे.
यस, आम्ही पोचलो आता धरणावरती आणि धरण बघा एकदम खोल आहे, पूर्ण काळं पाणी आहे आणि इकडे पूर्ण नारळीच्या बागा, एक नंबर जागा आहे. इकडे वरती घरं देखील आहे आणि इकडे आता कपडे काढत इथून उडी टाकायची. पूर्ण काळं पाणी आहे आणि पाणी वाहत आहे इकडे, स्वच्छ पाणी एकदम, एक सिनेमॅटिक.
सांतातनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक. सांतातनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक दोळे मोडिताय. सांतातनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक दोळे मोडी.
तर मी पण जातो आता पाण्यामध्ये उडी टाकायला. व्हिडिओ काय बनवता येणार नाही कारण ब्लॉगर मीच आहे, <laughs> कॅमेरामॅन पण मीच आहे. तर चला तर मग दाखवतो तुम्हाला काही सिनेमॅटिक.
आणि येते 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 व्हडले हाडाचे आणि येते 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 व्हडले हाडाचे आणि येते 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 व्हडले हाडाचे आणि येते.
तर आता सगळ्यांचा आंघोळ करून झाले, जाम मजा आली खरंच. तिथपर्यंत गेलो होतो वरपर्यंत नॉन स्टॉप, इथून तिथपर्यंत. सगळे तयार झाले, सगळे दमलेत, जाम मजा आली खरंच. आता एक तास झाला पोहत होतो आणि आता निघतोय. आमच्या बाजूच्या वाडीतले पण आले होते. चला तर मग हा ब्लॉग इथे थांबवतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
आणि येते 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 व्हडले हाडाचे आणि येते.
नमस्कार, मी तुम नाही Check mic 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 check.